Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत रायगड जिल्हा आणि अलिबाग तालुक्यामध्ये असणारा आपणाला जो पाठीमागे जो आपणाला जो किल्ला बघायला मिळतोय तो कुलाबा किल्ला. निसर्ग आणि सौंदर्याच्या खुशीत वसलेला कुलाबा किल्ला बघण्यासाठी जवळजवळ महाराष्ट्राच्या विविध भागातून लाखो पर्यटक आहे तो आपणाला अलिबागमध्ये येतो. अलिबागमध्ये आल्यानंतर कुलाबा जो आपणाला जो किल्ला बघायला मिळतोय, माझ्या पाठीमागे आपण ग्राफिकच्या माध्यमातून जर आपण बघाल, दूरवरच्या आपण हे दृश्य जर बघेल तर आपल्याला तुमच्या आमच्या निदर्शनाला की किती प्रचंड या किल्ल्याची एक वेगळी ख्याती आपल्याला बघायला मिळते. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक किल्ल्यापैकी हा जो किल्ला कुलाबा किल्ला म्हणून तो समुद्राच्या मधोमध बीचवर असणारा हा किल्ला आहे. आणि महाराष्ट्रातून जवळजवळ ज्यावेळी लाखो पर्यटक येतात त्यावेळी माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर ह्या सर्व लोकांना योग्य ठिकाणी आणि सर्व या किल्ल्याची माहिती देणारे गाईड बी म्हणावं लागेल आणि त्याचबरोबर एक छोटा मोठा व्यवसाय करून त्यावर उपजीविका चालवणारी माणसं. पण मात्र आपण त्यांच्याकडे जाऊया की बंधू नमस्कार. बंधू, हा कुलाबा किल्ला आहे, ह्या कुलाबा किल्ल्याचं वेगळेपण काय किल्ल्याचं?
वेगळं पण म्हणजे असं किल्ल्याला म्हणजे पर्यटक लोक येतात, फिरून जातात, आनंद वाटतो त्यांना. आणि हा शिवाजी महाराजांचा किल्ला, या आंग्रेंनी, कान्होजी आंग्रे नौदल प्रमुख होते,
हे जे कान्होजी आंग्रे ते नौदल प्रमुख होते,
यांनी किल्ला हा पूर्ण केलेला आहे. म्हणजे महाराजांची डेट झाल्यानंतर यांनी पूर्ण केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज काळांच्या पडद्याआड गेल्यानंतर मात्र जे उर्वरित किल्ल्याचं जे काम होतं ते कान्होजी आंग्रेने केलेलं आहे.
आंग्रेंनी केलेलं आहे.
तर काय वाटतंय कान्होजी आंग्र्यांचं इकडे अनेक त्यांच्या कुटुंबातली काही लोक आहेत काय?
काही लोक येतात आणि दर्शन करून जातात त्यांची, कारण गणेशाची जी मूर्ती आहे आतमध्ये किल्ल्यामध्ये ती त्यांची आंग्रेंचे फॅमिली म्हणजे आंग्रेंनी मांडलेली होती ती, त्यांच्यामुळे त्यांची जी फॅमिली आहे आंग्रेंची तो कधीतरी येऊन कालकरी म्हणजे करून जातात, दर्शन वगैरे करून जातात.
हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्याला पाण्यानं जर वेढा जो मिळतो मग त्यावेळी जी पूजा असते किंवा हे कसं असतं एक वेगळे?
पूजा म्हणजे उत्सव मोठा साजरा होतो. बरीचशी लोक म्हणजे 40-50 हजार लोक जेवून जातात प्रसाद म्हणून. रात्री 9 वाजेपर्यंत कंपल्सरी चालू असतो. जो 12 वाजता उत्सव होतो तयार, त्याच्यानंतर उत्सव झाल्यानंतर कंपल्सरी 9 वाजेपर्यंत लोक, पर्यटक लोक आणि टुरिस्ट लोक पण आणि इथली राहणारे अलिबागची लोक दर्शन करून जातात.
काय वाटतंय की निसर्गाने एक मोठा आपणाला समुद्र किनारा दिला आणि त्या समुद्राच्या तटावर आपणाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे असं लोक येतात, आनंदाने फिरून जातात, मजा करतात आणि किल्ल्याचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला वाटतो. ते बरीचशी लोक अशी बघतात, आनंद वाटतो त्यांना.
खऱ्या अर्थानं आपणाला कोकणामध्ये आल्यानंतर कोकणचा रानमेवा तर खायला मिळतो, पण त्याबरोबर इतिहासाची सुद्धा चाकण होते. एकीकडे समाजमनाचा कळ ढळत चाललाय, माणसातला माणूस आपणाला बदलत चाललाय, पण मात्र जो इतिहासाचा ठेवा आहे तो वेगवेगळ्या रूपानं मात्र आपणाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण जो आपणाला जो किल्ला बघायला मिळतोय, आपणाला ज्या किल्ल्याच्या माध्यमातून आपण बघाल, जर हे जे अंतर आहे हे अंतर जरी आपणाला जवळचं वाटत असेल तर मात्र समुद्राच्या मधोमध असणारा हा किल्ला खऱ्या अर्थानं भव्यतेचं आणि रम्यतेचं दर्शन देतो. महाराष्ट्राच्या अनेक किल्ल्यामध्ये आणि अनेक ह्याच्यामध्ये जी वास्तू आहे ते आपणाला अलिबाग मधली असणारी जी संपत्ती आहे, समुद्र संपत्ती आहे, पण त्याबरोबर इतिहासाचा ठेवा सुद्धा आपणाला कुलाबा किल्ल्याच्या माध्यमातून बघायला मिळतोय. महाराष्ट्राच्या विविध भागातून जवळजवळ लाखो पर्यटक आहे तो येतोय, कोण नांदेडवरून येतोय, कोण अनेक राज्यातून येतोय, पण नांदेडवरून आलेले आमचे सहकारी मित्र या ठिकाणी आलेले आहेत. बंधू, काय आनंद होतोय? महाराष्ट्राचा इतिहासाचा ठेवा आहे तो प्रत्येकानं चाखता आला पाहिजे. काय आनंद होतोय?
या ठिकाणी सर आम्ही आजचा सातवा दिवस आहे, आम्ही फक्त आणि फक्त गडकिल्ले पाहण्यासाठी घर सोडलेलं आहे आणि सतत आज सातव्या दिवशी या किल्ल्याला बघून आम्हाला अतिशय आनंद होतोय. शिवाजी महाराजाचा जो काही प्राचीन काळातील जे काही किल्ले वगैरे आहेत याची आम्हाला फार आवड आहे, त्यासाठी आम्ही बाहेर निघालेलो आहे. या ठिकाणी येऊन आम्हाला खूप आनंद होतोय.
बंधू, काय आपल्याला वाटतं की ज्यावेळी इतिहासाचे आपण चाकण करायला गेलो तर त्या एवढ्या सुखसुविधा नव्हत्या, तरी देखील मात्र ज्या अजूनही आपणाला वाड्यांच्या चिरबंदी बघायला मिळत आहेत, गडांच्या तटबंदी आपणाला बघायला मिळत आहेत, किल्ल्यांच्या तटबंदी बघायला मिळत आहेत, एक ही आपणाला बुरुज किंवा एक ही दगड आपण निघाला नाही. पण नवीन बांधलेली जी आपली इमारत आहे त्या कोसळल्या जात आहेत. पण वर्षानुवर्ष हजार वर्षांची मात्र 350 वर्षापूर्वीचा हा इतिहास मात्र हे बघत असताना काय वाटतं?
अतिशय आनंद होतोय आणि अशी फिलिंग होते की त्या काळात कुठलेही इंजिनिअरिंग कॉलेज किंवा काही नसताना अतिशय कठोर आणि परिश्रम घेऊन या ठिकाणी मोठमोठे दगडाचे असे मोठे मोठे किल्ले उभे केले, हे कौतुकास्पद आहे आणि ह्या पाहून आम्हाला खूप आनंद होतो.
किंवा ह्या लोकांचं आपण बघू, ह्या घोडागाड्या आहेत, ह्या घोडागाड्यांचा वापर केला जातो, मात्र त्या लोकांना इच्छित स्थळी सोडणं आणि त्या लोकांच्या मनातले भाव घेऊन खऱ्या अर्थानं समाज मनाला लय देणारे हे सर्व आपणाला ही सगळे जरी आपणाला लोक जरी बघायला मिळतात तर खऱ्या अर्थानं पर्यटकांना आल्यानंतर त्या पर्यटकांच्या मनातले भाव ओळखून पर्यटकांना इच्छित स्थळी सोडणारी ही सगळी माणसं खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की एकीकडे कुलाबा आपणाला जो किल्ला बघायला मिळतो त्या कुलाबा किल्ल्याचा इतिहास आहे तो संपूर्ण महाराष्ट्र आणि जगभराच्या इतिहासावर जरी अधोरेखित होत असेल तर त्या सगळ्या इतिहासामध्ये सुद्धा ही लोकांचा तेवढाच आपणाला सहभाग बघायला मिळतोय. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील.